आपण आलोय रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, रहिमतपूर या गावी आलोय आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक खूप मोठं नाव आहे आणि नक्कीच आपल्या सोबत आहेत विपुल ड्रायव्हर. नक्कीच बघू शकताय तुम्ही, विपुल ड्रायव्हर अड्ड्यामध्ये दिसत नाहीत. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप त्यांनी योगदान दिले आणि नक्कीच ते बैलगाडा शर्यतीचे जे ड्रायव्हरची संघटना होती त्याचे अध्यक्ष होतं ते. नक्कीच जाणून घेऊया अड्ड्यामध्ये. नमस्कार पहिल्यांदा प्रथम.
नमस्कार.
नक्कीच सांगा तुम्ही अड्ड्यामध्ये का दिसत नाही आता?
आता वर्ष सव्वा वर्ष झालं, माझा हात इंज्युर्ड आहे पूर्ण.
हां, बर, हां,
म्हणजे एक दोन मणके पण बसलेत, शिरा दबल्यात आणि इथं मोठा गॅप झाला आहे.
बर, हां, बर,
खूप दिवसापासून चालू होतं, पण रोज पेन किलर खाऊन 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 2-1 वर्ष अशी ढकलली.
हां, बर,
परत पेन किलर पण काम करायचं बंद झालं.
बर,
आणि त्या पळशीच्या मैदानाला मागच्या 2 वर्षापूर्वी, 2 वर्ष होत आली असतील, अक्षय घोरपडेचं मैदान होतं.
हां, बर,
त्या मैदानाला हात इतका दुखला, म्हणजे 4 गाड्या गट काढला, 2 गाड्या एकात आल्या आणि शिमी मार खाल्ला मी.
बर, बर, हं, बर,
पण शेवटची गाडी मला हाणताच आली नाही, इतका त्रास झाला.
बर,
मला टू व्हीलरवर सुद्धा घरी येता आलं नाही, मला एक जणाला सोडायला लागलं.
होय,
माझा हातच वर याचा बंद झाला पूर्ण.
बर, बर,
त्यामुळं त्या दुखापतीतनं सावरून 2-3 महिने गॅप दिला पहिला, त्याच्यावर उपचार करून परत एक मला वाटतं 2-3 फायनल झाल्या.
हां, बर, हां,
परत एक 2-3 महिने गाडी आणली, परत खूप त्रास व्हायला लागला. मग शेवट नाईलाज आहे, आपल्या शरीरापेक्षा काय हे नाही, नाही हातच चालत नाही आपला तर त्याला मग घरचं कामसुद्धा बंद पडेल, असा विषय झाला.
हं, हं. बरोबर आहे. शरीर महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं. हं, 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 हं.
त्यामुळे मैदानात नाही येत आता.
होय. नक्कीच तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे त्यांचं. आणि जी संघटना होती त्या संघटनेबद्दल काय सांगाल? तुम्ही अध्यक्ष होता त्या संघटनेचे, आत्ता ती संघटना चालू आहे की बंद आहे? जी ड्रायव्हरांचे तुम्ही जे अध्यक्ष होता.
नाही. हां हां, संघटना आता ती काय चालू नाही आहेच थोडक्यात.
नाहीच का?
बंद पण नाही आहे म्हणण्यापेक्षा त्यात कार्यरत कोण नाही, कारण मी घरी राहिल्यानंतर ती संघटना काय कोणी पुढं चालवली नाही, असा विषय झाला.
बर, हां, हां, चालवलीच नाही. बर, हां, हं.
खरं तर ती चालवायला हवी होती, आत्ता तिची जास्त गरज होती, पण कोणी पुढाकार घेऊन ती संघटना काय चालवली नाही.
बर, बर. जास्त कोणी इंटरेस्ट पण घेतला नाही त्यामध्ये.
इंटरेस्ट घेतला नाही. कसं आहे माहिती आहे का, जी गोष्ट गरजेची होती ती त्यांनाच कळाली नाही.
हं, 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 हं.
आता तुम्ही मैदानात आहे, मी मैदानात नाही, पण तुम्ही बघताय किती अडचणीची रानं आहेत, अपघात आहेत, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या चालल्या होत्या, चांगल्या होत होत्या ना, भविष्यासाठी चांगल्या होत्या, पण काय गोष्टी आपल्याच माणसांना पटत नाहीत.
हं. बरोबर आहे. हं. हां. हं, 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 हं. बर, बर. हां, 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 हां.
मग मी अंग काढल्यानंतर ते दुर्लक्षितच झालं, तिकडं लक्ष नाही कोणाचं. आता अपघात होऊ दे, काय होऊ दे.
हं, हं. नक्कीच तुम्ही बघितलं ज्यावेळेस विपुल ड्रायव्हर जे अध्यक्ष होते बैलगाडा संघटनेचे त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्यांनी काम केलं, चांगल्या पद्धतीने काम केलं. ज्यावेळेस मैदानामध्ये अपघात व्हायचे, म्हणजे तिथं मैदानाच्या ज्यावेळेस जागा वगैरे असायच्या, खराब जागा असायच्या, तिथं गाड्या थांबायला व्यवस्थित जागा नव्हती, तेव्हा तुम्ही ॲक्शन घ्यायचा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ज्यावेळेस संघटना चालू करण्यामागे हेतू काय होता की ड्रायव्हर या घटकाकडे लक्ष कमी.
हं. बर, हां.
शेवट प्रेक्षक असतील, इतर वर्ग जो आहे म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला जॉईंट जो वर्ग आहे त्या वर्गाच्या जीवितहानी नाही, म्हणजे त्यांना जीवितहानी नव्हती.
हां. बर. जॉईंट वर्ग, हां. हं. जास्त. हं. बर, हां हां हां.
धोका कोणाला असतो? एक बैल आणि ड्रायव्हर ह्याच्या व्यतिरिक्त जीवाचा धोका त्या क्षेत्रात कोणाला नाही आहे, शक्यतो नाही आहे.
आणि ड्रायव्हर. बरोबर. कोणाला नाही आहे. शक्यतो नाही आहेत.
अपघातानं होऊ शकतं पण नाही.
हं, हं. हं, हं, हं.
मग ड्रायव्हर पण माणूस आहे, मग त्याच्यासाठी काहीतरी करावं अशी एक मनात माझ्या, कारण आजपर्यंत ड्रायव्हरांसाठी कुठले नियम निघाले नाहीत किंवा अपघात झाल्यानंतर एक संघटना असल्यानंतर समजा एखादा गरीब कुटुंबातला, तर ड्रायव्हर म्हणल्यावर शक्यतो गरीब कुटुंबातला असते, नाही तर तो जीवावर काय धोका घेऊन काय गरज नाही त्याला.
चाललेलंच. हं. हं. कुटुंबातला असतो, हां. बरोबर आहे.
पण त्या गोष्टी करताना माणसांच्या लक्षात यायला पाहिजे ही चाललेली जी गोष्ट आहे म्हणजे जी संघटना आहे त्या संघटनेचा फायदा काय झाला होता, अपघाताचं प्रमाण एकदम कमी आलं होतं.
हं. हं. हं.
तुम्ही विचारून बघा सगळ्यांना
हो, आलेलं आहे, सगळ्यांना माहीत आहे, सगळीकडे चर्चा आहे.
की बाबा पुढं रान अडचणीचं आहे, तर आधी इंटिमेशन असायचं यात्रा कमिटीला की बाबा ती पुढचं रान एक पुढचं रान म्हणजे तुम्ही जिथं मैदान बनावर आहे तिथे पुढं रान थांबायसाठी आवश्यक रान हवं आहे, जर नसेल तर तिथं मैदान भरवू नका.
हां. बरोबर आहे. हं, हं. हां. बैलांना थांबण्यासाठी. बरोबर आहे, हां. हां. बरोबर आहे, हां.
आणि त्यातून पण तुम्हाला अडचण असेल तर पुढं 2 ट्रॅक्टर ठेवा, एक पलटीचा ट्रॅक्टर ठेवा, एक फनपाळीचा ठेवा.
बरोबर आहे, हां. बरोबर आहे.
मग ह्यातून काय होतं होतं माहिती आहे का, अपघात टाळता यायला लागलं, म्हणजे शक्य झाली ती गोष्ट.
बर बर बर. हं, हं, हं.
आणि मी स्वतः बाकीचे काय सहकारी होते, संतू होता मोरगावचा, एक 10-15 जण चांगली त्यात इन्व्हॉल्व झाली होती.
बर बर, हां.
बाकी कोण लक्ष देत नव्हतं, नाही लक्ष दिलं तर आपला हेतू फक्त काय होता की कोणाला त्रास होऊ नये किंवा ही अपघात आहेत ही टळत्याल.
बर बर. बरोबर आहे.
मग थोड्या जणांनी त्या गोष्टीला चांगलं हे केलं, त्यात मला वाटते 10 एक महिने ती चालली, एक वर्षाच्या आसपास संघटना चालली.
बर. चालली चालली. हं, हं.
त्यात अपघात अतिशय अत्यल्प झालं आणि ज्यांना झालं त्यांना आमच्या संघटनेकडून आम्ही 500-500 रुपये असे पैसे काढून हां हां मदत आम्ही त्यांना नक्की केली.
हां. हां हां. म्हणजे आपली जेवढी मदत होईल तेवढी केली तुम्ही. हं.
आणि ज्यांना मदत केली त्यांना विचारा तुम्ही.
बरोबर आहे.
माझ्याकडे अजून सगळं रेकॉर्ड आहे त्या संघटनेच्या प्रत्येक सदस्याचं कोणी किती पैसे दिले, काय झाले.
बर बर. हं, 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 हं.
मग इतक्या चांगल्या गोष्टी असताना ते बंद व्हायला नव्हते पाहिजे. निदान मी खेळातनं बंद झालो, पण वाईट वाटतं की ती कोणीतरी पुढं चालवायला पाहिजे होतं.
हां. चालवावं असं वाटत होतं. नक्कीच तुम्ही बघितलं आता जे बैलगाडा शर्यत चालले, जे ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल, कशी काळजी घेतली पाहिजे त्यांनी?
आता वर्ष सव्वा वर्षात बराच फरक झाला आहे.
हं.
पहिला खेळ म्हणजे मी वर्ष दीड वर्ष होत सव्वा वर्ष झालं बंद आहे, पण 10-10नच गाड्या त्या पळे आत्ता या 2 वर्षात 10-10नच गाड्या पळत, 9-10 9-10.
हां. हां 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 हां.
हं.
आता नवीन पिढीबद्दल आपण काय बोलणार, पण एक गोष्ट नक्की की जुना ड्रायव्हर गाड्या जुळवूनच पळवत होतं.
हं. हां. हां. बरोबर आहे.
कासरं टाकून आज पण तुम्ही जुन्या ड्रायव्हरची गाडी हाणायची पद्धत टेक्निक बघा, कोणताही ड्रायव्हर घ्या जुना, जे नावत काठी हाणली तो कासरं टाकून गाडी कधी हाणणार, कुठल्या वेळी कुठला बैल कधी दोरवायचा ही त्याला कळतं.
हं, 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 हं. नाही.
ही आत्ताची पिढीचं कसं झाले, झेंडं पडलं की कासरं टाकायचं, मग त्यात काय होते, गाडी इकडे तिकडे सरली, ह्याच्यात अडकली त्याच्यात अडकली, अपघाताचं प्रमाण जास्त झाले.
हं. बर बर बर. हं. बरोबर आहे. जास्त व्हायला लागलं.
तर ह्या गोष्टीकडं आपण स्वतः लक्ष दिलं पाहिजे की ड्रायव्हरनी, म्हणजे आत्ता जी नवीन पिढीचे ड्रायव्हर आहे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की आपल्यामुळं कुणाला धोका होऊ नये, किंवा आपण उडी टाकल्यानंतर, हां उडी सगळीच टाकतात, आम्ही टाकेल नाही का, पण बाबा शेवट पर्याय नाही, त्यावेळेस ती गोष्ट ठीक आहे.
हं. बरोबर आहे. हां. हां. पर्याय नाही. बरोबर आहे. शेवटी हां, बरोबर आहे.
उगाच आपलं कासर टाकून द्यायचा, ही जी गाडी त्याच्या उराव, त्याची गाडी त्याच्या उराव, कुणाला किती लागते काय, हे अपघात आपणच टाळलं पाहिजे.
हां. हां. त्याने अपघात होत्यात. <clears throat> बरोबर आहे. बरोबर, बरोबर. नक्कीच तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये तरी आता किती वर्ष तुमचा अनुभव आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
26 वर्ष, 27 वर्ष, मला आता 45 रनिंग लागलं.
27 वर्ष. बर.
म्हणजे मी बैलगाडी क्षेत्रात 27 वर्ष आहे.
हं.
सुरुवातीच्या काळात मी बघ्या, त्यानंतर कासरं वागावलं, नंतर बैलं सोडली आणि शेवट मी ड्रायव्हर झालो.
हं. हं, हं, हं.
ड्रायव्हरकीचा काळ माझा एक 16 वर्षाचा.
जास्त गाडी तुम्ही पुन्हा कुठल्या बैलाची चालवली? त्या गाडीवर तुम्ही असायचा कंटिन्यू असायचा?
आता कसं झालं माहिती आहे का, माझा खरं तर फॉर्मचा काळ सगळा बंदीत गेला.
हं. बंदीच्या काळामध्ये.
बंदीनंतर, बंदी उठल्यानंतर सुद्धा माझ्याकडे गाड्या सगळ्या चांगल्या हाणायला होत्या, पण बंदीतला खेळ आणि बंदीच्या आधीचा खेळ लय मोठी तफावत आहे.
बर बर. हां. हं, हं.
आता बंदी उठून ह्या 2 वर्षात झालेला बदल ही काही शाब्दिक खेळ नाही राहिला, हा सगळा पैशाचा बाजार झाला आहे.
हं. हां. बरोबर आहे. हं.
आणि आता गोरगरीब ह्या खेळात येण्यात काय अर्थ नाही आहे.
<chuckles> बरोबर आहे.
म्हणजे जे त्यानं जाणायचं आपल्याला काय मिळतंय.
हां. बरोबर आहे. आता वायदीचा पण लय विषय झाला आहे आणखी त्यात.
मग तेच मी काय म्हणतो, तुम्ही स्वतःचा बैल पळवताय, तुमच्या आधी आर्थिक परिस्थिती, येणारी रोजची आवक, ह्या गोष्टीकडे लक्ष न देता तुम्ही कुठनं तरी पैसे उचलून आणताय, इकडनं तिकडनं बैल पळवताय, आउटपुट काय?
हं. हां. हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
पहिलं असं नव्हतं.
हां.
पहिलं बंदीच्या आधी तर 100 आणि 150 रुपये प्रवेश फी होत्या, 1000 रुपयात बैल पळून जाऊन घरी यायचा.
होत्या. आता किती?
दोन तीन दोन दोन बैल घातली मैदा गाडीत की झालं, 500-500 रुपये वाटणीला भाडं, 1000 रुपयात बैल घरी.
हां. हो. हो. घरी घरी.
आता ती परिस्थिती आहे का?
नाही.
सोडणारा 1000 2000 रुपये घेते, 1000 रुपये तो ड्रायव्हर 2000.
तरी किती खर्च लागत असेल जरा तुमचा अनुभव सांगतोय आत्ताला?
आत्ताच्या परिस्थितीला म्हणजे आम्ही ज्या काळात खेळलो आणि ज्या काळात आम्ही गाड्या हाणल्या बंदीच्या आधीच्या काळात किंवा बंदीत, त्यावेळेस पैशाचा हे विषय नव्हता हो.
हां. हां. हं. हं.
वायदी हे प्रकार आता ह्या 4-5 वर्षात चालू झाला, 5-6 वर्षात.
बर बर बर.
आणि आत्ता त्याची तीव्रता इतकी झाली की सामान्य वर्ग ती बैलगाडी क्षेत्र खेळू शकत नाही, शक्य गोष्ट नाही ती आता.
हं, हं. हं. खेळू शकत नाही. बरोबर आहे. 100रातला एक 2-3 बैल गरिबाचे असतील किती करू शकतो, एखादा बैल निघतोय त्यातनं.
आणि सगळ्यात सगळ्यात वाईट गोष्ट
हम्म.
की वासुर आहे आपलं, चला नाद आहे तुम्हाला, तिकडनं तिकडनं काहीतरी करून पैशाचे ॲडजस्ट करून तुम्ही बैल पळवताय, तर ती योग्य वेळात विकता आलं पाहिजे.
हां. हां.
तोच माणूस हुशार आहे या खेळात.
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर बोलला.
ज्याला विकायचं कळलं नाही तो भिकाचं ढवाळाच लागणार त्याला.
बरोबर आहे. बरोबर, तुम्ही चांगले जरा विचार तुमचे सांगितले, तुमचा अनुभव सांगितला की बैलगाडा क्षेत्रामध्ये आता नक्कीच काय चालू आहे, ड्रायव्हरांना काय काय नक्की ड्रायव्हरांनी कशी काळजी स्वतःची घेतली पाहिजे. आणि नक्कीच आता तुम्ही बघू शकताय विपुल ड्रायव्हर यांच्या घरी जे दिसतंय, तुम्ही नक्की यांच्याबद्दल सांगा थोडीशी माहिती.
ह्या आताच मी बैलगाडी शर्यत आमच्याकडं 11 12 वर्ष झाले आता ओळ आहेत माझ्याकडं.
हां.
पहिले 2-3 बैल होऊन गेली.
बर.
त्यानंतर फक्त मी बैलगाडी क्षेत्रात जरा जास्त कार्यरत असल्यामुळे माझं इकडे जास्त लक्ष नव्हतं, म्हणजे होतं पण रोज गाड्या पळवून काय होईल ते होईल.
बर बर.
आत्ता बैल वाढवलेत ही
हम्म. याचं नाव काय?
मोठ्या मापाची बैल. हा नेवर्गी लाईनचा सर्जा म्हणून बैल आहे आमचा.
बरं, हे कुठून आणलाय वगैरे काय?
हा बैल खाली करणार सगळी बैल आमची कर्नाटकमधून घेतलेली आहेत.
बर बर बर.
हा बैल आम्ही चनेगावजवळवरून घेतला, आमच्या मित्राजवळून, म्हणजे खोंडा आदत असतानाच घेतला होता.
बर. हां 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 हां.
त्याचा बैल घडवला.
बर.
तो बैल आत्ता मेथवड्याच्या सर्जाच्या पोटचा आहे.
बर.
तो बैल सांगोलच्या मेटकऱ्यांकडं, त्या मेटकऱ्यांच्या त्यांच्यापासून आणला, एक 2 महिने झाले.
बर. हम्म, हम्म, हम्म. आणि तो?
तोच बैल तो सांगोल्यातून आणला आहे बैल, तो मेथवडा सर्जाच्या पोटचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि हा आदतमधला दिसतोय हा.
ही वासरू आत्ता मी एक 1.5-2 महिने होत आले मी घेतलं ही वासरू वांगीतून.
बर, म्हणजे आपलं कशासाठी, वळूसाठी की आपलं की पळवायला आपले पळ?
म्हणजे ती खरं दुयार ते आहे, ती लय करंटचं वासरू आहे.
बर बर. हां.
पण मी काय परत त्या शेवकाकडे वळायची काय माझी इच्छा नाही.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे अगदी.
पण बैल होईल चांगला, बघूया कसं पुढं घडतंय ते. अजून त्याचं बरंच काय.
हम्म, हम्म, हम्म. आणि याचं
कॅप्टन त्याचं वाईट ही करा.
थोडंसं इकडे.
ते मी एवढंच वासरू असताना आणला होता सिद्धापूर लाईनचा बैल आमचा कॅप्टन.
बर. हां हां हां.
आता ही तिन्ही बैल गायच्या रत्नासाठी चालू आहेत.
बर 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 बर. ठीक आहे, ठीक आहे. नक्कीच तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये जी संघटना चालू होती, जी बैलगाडा शर्यतीत ड्रायव्हर होते, त्या ड्रायव्हरचे अध्यक्ष होते ते, आणि ती जी संघटना जी ड्रायव्हरांची आहे ती व्यवस्थितपणे ते चालवत होते. आणि नक्कीच ज्यावेळेस त्यांच्या हाताला थोडीशी दुखापत झाली उजव्या हाताला, त्याच्यामुळे या बैलगाडा क्षेत्रामधून ते थोडेसे आता त्यांनी सांगितले की मी निवृत्तीच घेतली, तुम्ही असं म्हणताय का?
निवृत्ती निवृत्ती.
निवृत्तीच घेतली त्यांनी सांगितले. नक्कीच कुठेतरी त्यांनी चांगले संकेत दिले, चांगल्या ड्रायव्हरांना सांगितलं, गोरगरिबांना पण सुद्धा सांगितलं, चांगले संकेत दिलेत. आणि नक्कीच आणखीन काय सांगाल या बैलगाडा शर्यत क्षेत्राला तुम्हाला काय दिलं?
बैलगाडी क्षेत्रानं एक सगळ्यात मोठी गोष्ट दिली बघा.
हम्म.
पैसे काय कोणीही कमवतं, पैसे पुरत नाहीत.
हम्म. हम्म.
नाव तेवढं इतकं मोठं दिलं.
बरोबर आहे. हां.
जरी भविष्यात कधी आपण अस्तित्वात असू नसू, ह्या गावचं जेव्हा जेव्हा नाव निघेल तेव्हा आपलं नाव निघेल.
नसू. हां. नाही, सगळ्यात टॉपला नाव तुमचंच निघणार, कारण की
म्हणजे ऐका, ही ही ओळख कोणाचीही होऊ शकते, पण ही ओळख निर्माण करण्यासाठी घेतलेलं कष्ट कोणी असो, तुम्ही असला तरी एक नाव करायसाठी खूप मोठं कष्ट घ्यावं लागतं.
हं. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
खूप कष्टातनं हे नाव मिळालं.
कष्ट.
पैसे माझ्या नशिबाला कमी जास्त झाले.
हं.
मालक लोक पहिल्यासारखी आता आता कसं, आता पैशाचा पाऊस आहे.
बरोबर आहे.
आता ते आणि माझ्या नशिबाला त्या हिची माणसं पण नाहीत पहिल्यापासून मिळाली मला, त्यामुळे ती पैसे हा भाग गौण आहे.
हं, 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 हं.
पण एक नाव आणि महत्त्वाचं एक इमानदार माणूस म्हणून आजपर्यंत बघितलं जातं, सगळ्याला माहीत आहे.
नक्कीच. बर. बरोबर.
हे अगदी तुम्ही कुठल्याही भागात गेला, नाव घेतलं तरी असं मी माझं स्वतःचं कौतुक सांगतोय असं नाही.
नाही नाही, प्रत्येक अड्ड्यात तुमचं नाव निघतंच.
कोणी आजपर्यंत कोणी आर एन कार्य म्हणलं नाही की तसं मी कधी वागलोच नाही.
नाही, कधीच नाही. नाही आहे. तुम्ही संघटना चांगल्या पद्धतीने राबवली होती ड्रायव्हरांची.
संघटनेतून माझा काहीच फायदा नव्हता ॲक्च्युली.
हं.
त्याचा अध्यक्ष म्हणून काय मला कुठं पारितोषिक मिळणार होतं का?
नाही.
असं काय त्याचा हेतू नाही हो.
हं, हं.
हेतू फक्त एक होता की जे आपण करतोय त्यातून जे ड्रायव्हर आहेत ह्यांचे धोके नक्की थांबतील आणि यात्रा कमिटीची बैलगाडी शर्यत भरवती त्यांना काय चार पैसे मिळाले, त्यांची यात्रा झाली, संपला विषय.
हं. हां. बरोबर बरोबर, अगदी बरोबर. हां. हं, हं,
पण एखाद्या जीवावर बेतू शकतं ह्या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून देऊन की बाबा आपण इथं शर्यती नाहीत भरावल्या पाहिजेत, ही धोक्याच आहे, ही त्यांच्या.
हं. बरोबर आहे. बरोबर.
आता कसं झालं, आता कुठं पण हाणतात गाड्या, कोण लक्ष देत नाही हो, कोणीही लक्ष दिलेलं नाही.
बरोबर आहे. लक्ष कोण देत नाही आता, तुम्ही म्हणताय ते अगदी. हं, हं, हं.
मी ज्या दिवशी विषय बंद केला, मला याचं वाईट वाटतं की मी बंद केल्यानंतर ती कोणीतरी चालवायच पाहिजे होतं आणि अजूनसुद्धा कोणीतरी चालवावं माझी नक्की इच्छा आहे.
चालवावं. हं, हं, हं.
तुम्ही माझ्या माध्यमातून बाकी ड्रायव्हरच्या एखाद्या जुन्या मुलाखत घ्या आणि त्यातून परत तुम्ही वाटलंच अध्यक्ष करा, काही करा, पण तुमच्यासाठी काहीतरी करा, ड्रायव्हर लोकांसाठी तुम्ही काहीतरी करा.
नक्कीच नक्कीच. हं, हं, हं. नक्कीच.
तुम्हाला विचारणारं कोण तर असलं पाहिजे आहे.
हो, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आता काय परिस्थिती झाली, त्याची किंमत कुत्र्यासारखीच.
ड्रायव्हर.
गाडी हाणतो इथं वर, गाडी हाणायचं बंद झाली, आता मी बसलो नाही इथं, चहा कोणी विचारते का?
हां. नाही.
मग बैल असू नाही तर माणूस ड्रायव्हर असू, बैल पळायचं बंद झालं की त्या मालकाला कोणी विचारत नाही.
हां.
तसंच जवळ ड्रायव्हरचा हात चालू आहे तवर डोक्यावर ठेवतील.
बरोबर.
आता पहिल्यासारखी परिस्थिती आहे का?
बरोबर. नाही.
आम्ही एका एका मालकाच्या 5-5 6-6 वर्ष 10 8-8 वर्ष मी गाड्या पळवली एका मालकाची.
हां.
आता त्याची परिस्थिती आहे का?
नाही.
अहो आज गाडी मार खाल्ली की मालक बी दुसरा ड्रायव्हर बसवतो लगेच.
हो, म्हणजे म्हणतात की विश्वास, विश्वास.
विश्वास विश्वास.
त्या काळी विश्वास होता.
मी ज्या माणसांच्या गाड्या हाणली सुरुवात केल्यानंतर बऱ्याच दिवसातनं मायापाशी अण्णा पलवान सासुरकर आमचं गुरु आहेत,
हं. बरं, बरं. हां.
त्यांच्यापाशी नखऱ्यान तुफान बैल होती, बराच काळ लोटलाय त्याला आता.
बर बर.
माझ्या अंदाजानं एक 15-20 वर्षाच्या आसपास झाले.
बर.
ती बैल माझ्या हातात लागली, तिथनं मला अनुभव म्हणजे येत गेला. म्हणजे ती चांगली बैल माझ्या, त्याच्या आधी बैल होती माझ्याकडे हाणायला, पण ती चांगली बैल आली, त्याच्यावर मला जिंकायचं कसं का त्या बैलांनी पण मला बरंच काय शिकवून गेली.
अनुभव येत गेला. हं. बरोबर आहे.
पण गाडी मार खाल्ली तरी मालकांनी त्यावेळेस उतरवलं नाही सुरुवातीला, विश्वास दाखवला.
हां. हं. म्हणजे ती विश्वास, एक विश्वास असतो, बरोबर आहे.
म्हणजे अशा ज्या गोष्टी झाल्या का नाही, त्यातून अनुभव वाढत जातो आणि कॉन्फिडन्स येत जातो.
हं. हं, हं, हं. नक्कीच तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप चांगलं कार्य केलं आणि करत राहणार पण इथून पुढे जरी तुम्हाला जसं वाटतंय तसं तुम्ही एखादा सल्ला देत राहाल तुम्ही. नक्कीच असं कोणतं असा या बैलगाडा क्षेत्रामधील देव आहे, देव असो किंवा कोणताही नंदी असो, की तो तुम्ही चालवलाय त्या गाडी खरं त्या बैलाला स्पीड होतो तुमच्या आयुष्यावर कारकिर्दीत, असा कुठला बैल आहे की तो खरंच बैल पळत होता?
बैल मी तशी म्हणजे त्या काळातली सगळीच बैल पळवलीत.
बर.
म्हणजे तुम्हाला माहिती असल्यापैकी तुम्हाला सांगतो, सोनारपाडाचा बैल पळवला सोन्या, मोठा लक्ष पळवलाय, बारका लक्ष पळवलाय, नावीचा वजीर पळवलाय.
हं. बर. सोनारपाड्याचा सोन्या, मोठा लक्ष सुद्धा पळवलाय. हं, हं. हं, हं.
हीच बैल, ही जी बैल आहेत ना, ही चार जी नावं घेतली, ह्याच्या आधीचा काळ वेगळा, म्हणजे जिंतीचा सोन्या विन्या बाज्या ही सगळी ती बैल मी पळवलेली नाहीत.
हं, हं. बरं बरं. हं. बघितलं.
हां, ते बैल मी रोज मैदानात बघितलेली आहेत, ती बैल मी पळवली नाहीत.
हं, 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 हं.
पण ही जी पिढी गेली लक्ष्याची वजीरची, ही बैल मी पळवली.
हां, हां.
पण ही 4-5 नावं मी घेतली का ना, ही स्पीड कुणाला नाही आता.
हां. म्हणजे तुम्ही बघितलं मोठा लक्षा, छोटा लक्षा, जो आता जयपूरकरांचा वजीर, सोनारपाड्याचा सोन्या.
हो, शेवटची बैल ही आता 2-3 सोनारपाडचा, मला वाटतं सोनारपाडच्या बैलानंतर तर त्या स्पीडचा बैल आलाच नाही, नाही आला.
नक्कीच या बैलांचं आलाच ना.
म्हणजे बकासूरला मी मानतो 100% बैल लहान आहे, माप बारीक असलं तर त्या बैलांची नाव केलंय इतकं सोपं नाही, कारण त्या काळात इतक्या दाट शर्यती पळत नव्हतं कोण.
हं. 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 हं.
ही गोष्ट लक्षा लक्षात जागी योग्य आहे, वजीर वजीरच्या जागी योग्य आहे, सगळी आपापल्या जागी योग्य आहेत.
वजीर वजीरच्या जागी, सोन्या सोन्याच्या जागी. हं.
पण बकासूर पण त्या जागी योग्य आहे, त्याची बरोबरी परत इथून पुढं कोण करणार नाही.
हं, हं. त्याच्या पळाबद्दल काय सांग?
मी तेवढा बैल नाही पळवला, मला योग नाही आला बरं का, तो बैल पळवायचा मला योग नाही आला.
हं. हं, हं, हं. हं, हं.
बैल आता त्याचा थोडा उतरता काळा, शेवट वयमान पण झालंय बैलाचं, ती काय मशीन नाही, तेवढं होत राहतं.
हं. बरोबर. हं.
पण त्याच्या काळात म्हणजे तो जेव्हा फॉर्मला होता त्यानं चिकटून घेतलं नाही कोणाला.
हं. हं. हो.
एवढसा बैल हो, बैल एवढासा असा विषय ना, पण त्याच्या इतका दाट बैल पळला नाही कुठला, ही तितकंच खरं आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं.
कोणी काय म्हणू दे बैलगाडी क्षेत्रात, त्याच्या एवढं दाट पळल्यावर 2 महिन्यात बैल पण बंद पडणार, कुणाचा बी बैल असू दे, 2च महिन्यात बंदच पडणार.
हं, हं, हं. नक्कीच. होय ना?
कधी बैल छातीत भरला आहे, कधी काय झाले, कधी काय नाही बाबाला, पाय लावून गाडी बांधून हायच पळतेच अजून.
हं.
त्या बैलाला आत्ताच्या आत्ताच्या काळात बकासूरसारखा बैल नाही आणि त्याची बरोबरी कोण करणार नाही.
बकासूरबद्दल किती प्रेम तुमचं आहे? हम्म.
बरं तो हारू जितू इथनं पडत तो भाग वेगळा आहे, पण त्याची बरोबरी होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बकासूर बकासूर आहे, सलग 3 दिवस 4 दिवस सुद्धा पळू शकतो आणि गुलालामध्ये राहतो.
ना ना आणि ही किती दिवस झालं करतो यो? 5-6 वर्ष झालं.
5-6 वर्ष झालं.
असा कुठला बैल होऊन गेला नाही.
बरोबर.
बैल प्रत्येकजण आपल्या जागली योग्य आहेत, पण 5-6 वर्ष इतकं दाट पळायचं कोणाचं बी काम नाही.
हम्म, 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 हम्म. नक्कीच तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रातील मोठं नाव विपुल ड्रायव्हर यांनी आपल्याला थोडासा वेळ दिला, त्यांची मुलाखत दिली, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मला एक प्रश्न विचारतो, हे बैलगाडा शर्यत कसं टिकेल, टिकायला पाहिजे कसं अजून?
बैलगाडी क्षेत्र हे जुनं पारंपरिक खेळ आहे.
हम्म.
तो खेळ खेळाप्रमाणे खेळला गेला पाहिजे. आता म्हणजे जुना खेळ आताचा खेळ बराच बदल झाला आहे.
बराच बदल झालाय, बरोबर आहे.
ह्यात माणसं जवळ एकमेकाच्या राहणं महत्त्वाची गोष्ट आहे. पैशामुळे माणसं तुटायला लागली.
हम्म.
आणि महत्त्वाची गोष्ट, आत्ता इतकी संख्या वाढलेली आहे बैल मालकांची, त्यातली सगळे श्रीमंत आहेत का थोडीच?
हम्म. हम्म. बरोबर आहे, सामान्य पाहिजे, बरोबर.
बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, प्रत्येक बैलाला गुलाल मिळतोय का?
नाही मिळत.
अशी किती बैल दाखवू तुम्हाला, किती म्हणजे माप नाही एवढी बैल. तीच 10-15 बैल फक्त गुलालात आहेत, बाकी कोणाला गुलाल कधी तर गावतोय वर्षातनं 6 महिन्यातनं एक गुलाल, तो दुसऱ्या महिन्यात तेवढ्याच आशेनं बसतोय.
बर. नाही.
फुटात मिलीन ड्रायव्हरनं हाणली नाही, अमकं झालं तमकं झालं, ह्याच्यावारी पाक कापडं फाटाची वेळ आहे.
हम्म, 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 हम्म. तुमचं झालं. हां हां हां.
मी एक गोष्ट सांगतो, ही 3 फेऱ्याचं मैदान आपला 100% आहे, आपलंच आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पण संख्या इतकी झाल्यामुळे ज्यावेळी 1000 गाड्या जमत्यात त्यावेळेस त्यातल्या 10 गाड्या फायनलला राहत्यात, 990 गाड्या घरी जात्यात.
हम्म. हम्म. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्या 990मधल्या 900 बैल रोजच घरी जातात, रोज घरी जातात, त्यांना गुलाल नाही काय नाही.
जात्यात.
खरं तर ही बैलगाडी क्षेत्र टिकवायचं असलं तर बिनजोडसारखा खेळ नाही.
बर.
बिनजोड झालंच पाहिजे.
हम्म.
ह्याला कारणं बरीचशीच आहेत.
हम्म.
समजा तुम्ही मला हरवलं एकदा, दोनदा, तीनदा, चौथी वेळ मी काहीतरी 2 गाड्या डोकं लावून एखादा चांगला बैल घालून तुम्हाला हरवू शकतो.
हां. हम्म. चांगला बैल हरू शकतो.
चौथी वेळ माझ्या अंगावर गुलाल पडेल.
पडेल पडेल.
म्हणजे तुम्हाला गुलाला 2-2 वर्ष जर गुलाला वाट बघत बसायची असेल तर कशासाठी बैलगाडी खेळताय?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कशासाठी? तुम्हाला कळतच नाही तुमचं काय चाललंय.
नाही.
तर तुमचा रोज पायऱ्याचा बैलच पळला नाही, ड्रायव्हरनं पुढंच धरला नाही आणि उचलून टाकलं नाही, ही तुमची बॉम्ब रोजचीच चालू आहे.
हां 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 हां. हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस बिनजोड चालू होतं राहते तेव्हा बैल किती पळतात?
हम्म.
4.
चार बैल.
2 बैल कडनं पळतात.
बरोबर आहे.
10 गाड्यात सुद्धा 2च पळतात. दात कोण कडन पळतं?
बरोबर आहे. नाही.
ह्या कडचा एक नंबर फाटीचा उजवीचा आणि 10 नंबर फाटीचा डावीचा.
हां. डावीचा, हां.
चार बैलात दोन बैल किंवा दोन वासरं उजेडात येतात पब्लिकची बैल म्हणून.
हां हां. येतात येतात, बरोबर आहे.
तुमच्या लक्षात राहील मुद्दा.
बरोबर आहे.
ह्यामुळं त्या वासरांची विक्री होऊ शकते आणि झालेली आहे.
हम्म, हम्म,
आम्ही ज्यावेळेस बिनजोडचा खेळ खेळला त्यावेळेस बिनजोड ज्यावेळेस खेळला, चार जी बैल आहेत बैलातली दोन बडी एखाद्याचं कडन वासरू पब्लिकवर पडलं तर ती नजरत याचं, चर्चेत याचं आणि तिची विक्री व्हायची.
हम्म, हम्म, हम्म,
आता दहात कधी विक्री व्हायची सांगा? कुणाचं इकलं जातंय सांगताय का तेवढं?
हम्म. काय सांगू शकत
कुणाचं इकतंय? इकतंय कुणाचं? पैसेवाल्याचंच इकतंय.
पैसेवाल्याचंच विकते, गरिबाचं नाही.
ज्याकडे नोटा आहे त्या जो वायदी देतोय त्याचंच इकतंय.
त्याचंच विकतंय.
बिनजोड खेळा. बिनजोड खेळल्यामुळं तुम्हाला पण समाधान होईल, गुलाल मिळेल, तुमची वासरं विकली जातील.
तुम्हाला पण आम्हाला गुलाल मिळेल.
ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. ही मला जी पटलं ती मी बोललो.
हां, ते तुम्ही सांगितलं, बरोबर आहे.
बाकी शेवट आता बिनजोड कमी आला आपल्याकडे. नंतर आम्ही बराच बिनजोड खेळलो.
हां,
बंदीचा अख्खा काळ आम्ही बिनजोड खेळलो.
बिनजोडच होत होतं.
बंदीत सुद्धा 7-7 7 लाख रुपयाला मी बैल विकतला आहे. 7,51,000 रुपयाला रायबान आमचा बंदीत आतला बैल म्हणजे.
हम्म, हम्म, हम्म. काय बोल. हम्म, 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 हम्म.
पण त्यावेळेस बिनजोडचा खेळ होता.
बरोबर आहे.
एक दोन शर्ती हरल, तिसऱ्या शर्तीला आपण जिंकतो. मग ज्यासाठी आपण धडपडतो ती गोष्ट जर दोन दोन वर्ष वाट बघायला लागली असेल मग ती खेळ का खेळ आहे कशासाठी?
बरोबर आहे. हां.
हे येड्यासारखा खेळ झाला ना.
बरोबर आहे.
मग तुम्हाला बिनजोड हे खेळावंच लागेल, ही गोष्ट मी नमूद करतो.
बरोबर आहे, बरोबर.
मग
गरिबाची वासरं जर उजेडात आणायची असतील, त्यांना गुलाल पाहिजे जर असेल.
हो हो, अहो तुम्हाला मानसिक समाधान आहे, गुलाल आहे, पैसे आहेत आणि वैत नाव आणि तुमचं वासरू नक्की विकलं जाणार.
हम्म, हम्म. नाव आहे. हम्म. बरोबर आहे. जे वासराला किंमत येणार तुमच्या गुलाल पडला की.
चार बैला दोन बघितली तरी जातात ना. तुमच्या 10 मध्ये कोण बघतंय?
बरोबर आहे.
कोण 10 मध्ये जो निकालात पळतोय एवढा दिसतोय का, तेवढ्या एकालाच हुडाकतात, बाकीची सगळी बैल फ्लॉप.
नाही कोण बघत. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर.
चार मध्ये विषय कसा आहे, चारही बैल उजेडातली, आतला बी उजेडातला, बाहेरला बी उजेडातला.
हम्म. बाहेरला पण उजेडला. ठीक आहे.
माणसाच्या बघण्याचा दृष्टिकोन हे झाला ना, म्हणजे विक्री होऊ शकते आणि शेतकरी वर्गाचा, बैलगाडी मालकांचा नक्की फायदा होईल बिनजोडमुळं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे. नक्कीच चांगलं एक वाक्य त्यांनी सांगितलं की बिनजोडचा खेळसुद्धा आपल्या भागामध्ये चालू राहिला पाहिजे.
राहिला पाहिजे.
तो थोडासा जरा कमी प्रमाणात व्हायला लागला आहे. तो मुंबईमध्ये खेळ चालतो जास्त, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, त्यांचा खेळ पहिल्यापासून बिनजोडचा आहे आणि त्यात चिटिंग नाही हो, हे महत्त्वाचा विषय.
हम्म, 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 हम्म,
आता सोडा, आपला बैलगाडी क्षेत्र पण सुधारलं की बाबा आता कोणाची पुढं सोडली, अमकं झाली, या विषय आता संघटना स्थापन झाल्यापासून या 2-4 वर्षाची विषय संपून गेला किंवा वशिलेबाजी.
हम्म, हम्म. बर. हम्म.
पण त्यांच्या खेळात पहिल्यापासूनच पारदर्शकपणा होता, स्ट्रिक्टच हो.
नियम स्ट्रिक्टच.
तिथे दोन गाड्या उभ्या आहेत, हाणामारी होईल की, इतकं सोपं आहे त्याची पुढं सोडायची बिनजोडला, असं नाही चालत.
बरोबर आहे की. हो हो हो.
निकाल सुद्धा एकदम रास्त. मग तो खेळ तसा आपल्या खेळापेक्षा किती पण केला तर रास्त.
रास्तच रास्तच. बरोबर आहे. नक्कीच खूप छान मुलाखत दिली. खूप वेळ तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.